उद्या आपल्याला त्याची तयारी करायची आहे.
तर असे वारंवार रडणे योग्य आहे का?
असे वारंवार रडणे योग्य नसते बाळा.
बाबा
जा.
बाबा उद्या आपल्या दीदीचा वाढदिवस.
अरे हो.
मग उद्याच आपण
उद्या सोमनाथला जायचं.
आमच्या बायको पोरांनी जीवन गमावला आता तुम्हाला सुद्धा तुमच्या पोराचा झोप मिळू देणार नाही तेव्हाच कळेल तुम्हाला वेदना माय बाबाची वेदना केलास.
आता.
माझं मरण मला न्यायला आलंय आता मी नाही जगू शकत ओहो बघितलं मी तुम्हाला नेहमीच सांगत होते की गरिबांची हाय नका घेऊ पण तुम्ही.
आता मी नाही अहो मी तुम्हाला नेहमीच सांगत होते गरिबाची हाय नका घेऊ पण पण.
या गरीब कास्तकारावर मी कधीच अन्याय करणार नाही का? मी यांच्या कधीच जमिनी मी लुटणार नाही. सखू, मी तुला वचन दिले ना, अगं मी तुझ्या भावाला सुद्धा मी जवळ करतोय ना, पण सखू अशी तू मला सोडू नको जाऊ ग.
दोन थेंब घामाच्या टिपानं मोत्याचा दाना उगवेल या शेतात.
हो असे मनावर घेऊ नका.
अहो असे मनावर घेऊ नका.
देव परीक्षा बघतोय हो आपली.
देव परीक्षा बघतोय हो आपली.
एक ना एक दिवस आपला पण येईल बघा.
एक ना एक दिवस आपलं पण येईल बघा.
नाही बाबा नाही, पण माझा इंजिनिअरिंगला नंबर लागलंच नाही. असंच झालंय बाबा, असंच झालंय.
हम्म, माझा नंबर जाती आरक्षणानुसार नाही लागले बाबा
माझा नंबर जाती आरक्षणानुसार नाही लागलाय बाबा.
मी हे त्या प्रिन्सिपलला जेव्हा विचारलं
अहो मी त्या दिवशी शाळेमध्ये गेलो होतो ना, मी त्या प्रिन्सिपलला सुद्धा विचारलं.
तर मग सांगायचं ना त्यांना की तुझा बाप स्वातंत्र्य सैनिक नाही पण या काळ्या मातीची सेवा करून रोज रोज शहीद होतो या काळ्या मातीत म्हणून. अरे घाम काढताना तुझा बाप.
अरे किती किती परीक्षा पाहणार आहेस तू आमची?
तुझं काय वाईट केलंय आम्ही?
तुझं काय वाईट केलंय आम्ही?
म्हणून आयुष्याची माती करायला बघतोस रे आमची.
म्हणून आयुष्याची माती करायला बघतोस रे तू आमची.
नाही
नाही नाही नाही बाई, तसं नाही.
मी विचार केला.
मी मी विचार केला तुमचा लग्नच नाही, तुम्हाला पोराबाराच कुठून?
तुमचा लग्नच नाही तर नको.
जास्त येईल पडू नकोस कामाचा बोल नाहीतर इथून निघून जा.
कामाचं बोल नाही तर नाही.